गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील आष्टी इथं किरायानं वास्तव्यास असलेले रशीद अहमद शेख वय 60 यांचा अज्ञात इसमानं खून केल्याची घटना दिनांक 15ला उघडकीस आली. रशीदनं आपल्या नातेवाईकांना 4 ते 5 दिवसांपूर्वी दूरध्वनीद्वारे मी गावाकडे येणार आहे अशी माहिती दिली होती. त्यानंतर 5 दिवस होऊनही ते न आल्यामुळे व त्यांचा फोन लागत नसल्यामुळे नातलगांना शंका येऊन स्वतः ते नागपूर आष्टीत दाखल झाले व त्यांचा फोटो दाखवून सदर व्यक्ती कुठे असतो अशी विचारणा केली. तेव्हा काही चौकशीतील लोकांनी चामोर्शी मार्गावर असलेल्या खुशाल कुकडकर यांच्या घरी किरायानं राहत असल्याचं समजले. त्या ठिकाणी गेले तेव्हा घराला समोरून कुलूप लावून दिसले. तेव्हा खिडकीमधून डोकावून पाहिले असता त्यांना आत रक्ताच्या थारोळ्यात तो पडलेला दिसला. तेव्हा नातलगांनी पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना माहिती दिली. तेव्हा लगेच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व कुलूप तोडून आतमध्ये बघितले असता रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह पडलेला दिसून आला. त्यावर दुर्गंधी पसरलेली होती. त्यानंतर उपविभागीय अधिकारी अहेरी यांना पाचारण केले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक व त्यांचे कर्मचारी घराच्या सभोवताल फिरून चौकशी करण्याकरता उघडलेल्या दारामधून घरात गेले व त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. मृतदेहाची दुर्गंधी पसरल्याने ही घटना 4 ते 5 दिवसांपूर्वीची असावी असं बोललं जात आहे. सदर व्यक्तीचा खून का करण्यात आला व कुणी केला याचा तपास वरिष्ठ पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी तथा आष्टी पोलीस निरीक्षक विशाल काळे व त्यांची चमू करत आहेत. आजपर्यंत पूर्ण माहिती मिळू शकलेली नाही. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, NEWS7 MARATHI, Chamorshi, Gadchiroli.